Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. नगर दक्षिणेत अजून बरेच धमाके होणार असून नौटंकी करून काही काळ लोकांचे मनोरंजन होईल, असे प्रत्युत्तर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निलेश लंके यांच्या टीकेवर दिले आहे.
तर हे शेवटच्या टप्प्यातले जे दोन मतदान आहेत त्या संदर्भातला काही जागेचा तिढा आहे. सुरुवातीच्या टप्प्यातल्या सगळ्या जागेचे निकाल झालेले आहेत. मग वाटतं तिन्ही पक्षाची नेते मंडळी या संदर्भात मला वाटतं एक दोन दिवसात निर्णय होईल.
खास करून नाशिकच्या जागेची जबाबदारी, नाशिकची जबाबदारी आपल्या नाशिकच्या पण जागेचा अजून तिढा सुटलेला नाही.
नाही, असं की नाशिकच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जागा ती आपल्याला मिळाली पाहिजे, कारण नाशिक मतदारसंघामध्ये नाशिक महापालिका आणि ज्या नगरपालिका त्या लोकसभा क्षेत्रात येतात, साधारण शंभरच्या वर नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे होते. पण अंतिमता निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठी घेतात, जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे काम करायचं असं आमचं ठरलेलं आहे.
रामदास आठवलेंना अ, एकही जागा दिली नाही, त्यामुळे कुठेतरी पदाधिकारी नाराज आहेत. अ, शिर्डीत देखील अ, काल एक बैठक झाली रिपाईच्या पदाधिकाऱ्यांची आणि अ, शिर्डीची जागा न सुटल्यामुळे नाराजी व्यक्त केली आणि सो स्वबळावर इथे उमेदवार आम्ही देऊ असा निर्धार त्यांनी केला.
नाही, असं की जागा वाटपातल्या थोड्याशा राजी नाराजीचे प्रश्न आहेत, परंतु माननीय आठवले साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत. मला वाटतं त्यांची आणि आमच्या वरिष्ठ पातळीवर नेत्यांची बैठक झाली आहे आणि त्यामुळे मला वाटतं कार्यकर्त्यांना माझा हाच आग्रह आहे, विनंती आहे की जो काही निर्णय शेवटी राज्य पातळीवर होतो त्याप्रमाणे आपण पुढे गेलं पाहिजे.
पण दक्षिण मतदारसंघात प्रचाराचा वेग धरला आहे. निलेश लंकेंनी पुन्हा तुमच्या हवाई सफरीवरून एकदा टीका केली आहे.
नाही, शेवटी असं आहे की प्रत्येकाची एक क्षमता असते, वैचारिक विचार करण्याची सुद्धा क्षमता लागते. नौटंक्या करून काही काळ लोकांचं मनोरंजन होईल, पण ते असं आहे की जनतेला माहिती आहे कोण काम करतं काय करतं, त्यामुळे मला वाटतं कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात जाऊन आपण मतं मागतो आणि जनता निश्चितपणे त्यामध्ये डॉक्टर सुजयला निवडून देतील याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.
निलेश लंकेंनी असं देखील म्हटले की तुम्ही खासदार दक्षिणेचे आहात, मात्र ज्यावेळेस नरेंद्र मोदी येतात त्यावेळेस त्यांना उत्तरेत घेऊन झालं जा- अ, घे- घे- नेलं जातं, अमित शहांना उत्तरेत नेलं जातं, राजनाथ सिंगांना उत्तरेत नेलं जातं.
मला वाटतं ते आता पहिल्या पहिल्यांदा ते मित्रपक्षाचे सहकारी होते तोपर्यंत त्यांना आक्षेप नव्हता काही. आता ती मला वाटतं विरोधी पक्षाची भूमिका काही लोकांनी केली पाहिजे. हे काही नगर उत्तर आणि दक्षिणेचा प्रश्नच नाही आहे. प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री आपल्या जिल्ह्यात येतात, त्यात सगळ्यांना अभिमान आहे.
आज अ,
किंवा सहकार परिषद जो सक सहकारी कारखाना उगम प्रवरानगरला झाला, देशातली सहकार चळवळ तिथून सुरू झाली, तिथं अमित शहा येतात, त्यात काय म्हणजे वेगळापणा काय, जिल्ह्याचं भूषणच आहे ते. आणि त्यामुळे राजनाथ सिंगांना आपण विनंती केली, डॉक्टर सुजयनी पुढाकार घेतला म्हणून तर के के रेंजेसचा प्रश्न आता निकाल निघेल ना. शेवटी ते प्रवरानगरला आले पद्मश्रींच्या जयंतीच्या निमित्तानं आणि त्यामुळे निदान आता त्यांच्या पुढाकारानं के के रेंजेसच्या प्रश्नाला चालना मिळेल. मला वाटतं की ही संकुचित संकुचित वृत्तीनं काम करणारी जी लोकं आहेत, काळाच्या ओघात त्या संदर्भात मी विस्तारानं बोलेल, परंतु मला वाटतं देशाचे नेते ज्यावेळी येतात त्यावेळी तो त्यावेळी तो संकुचित दृष्टिकोन ठेवणं उचित नाही.